नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली 11 फेब्रुवारी प्रोमोमध्ये सोम आणि बबलू सावलीच्या मागेच लागतात की सारंग दादाला व्हॅलेंटाईन डेविषयी विचार आणि त्याला प्रपोज कर. सावली म्हणते, मला हे नाही जमणार. आता दोघं पण काहीच खात पित नाही. सावली म्हणते, असं काय करता तुम्ही, जेवून घ्या ना. त्यानंतर तू दादाला विचारल्याशिवाय आम्ही काहीच खाणार पिणार नाही. सावली म्हणते, मी अमृता वहिनीला सांगते. ते तिघे आता अमृताच्या रूममध्ये जातात. बबलू आणि सोम खाली बसून घेतात. सावली म्हणते, तुम्ही दोघंजणं काय करताय? वहिनी यांना समजावून सांगा ना. अमृता रागात उठते आणि म्हणते, सोहम, बबलू. ते म्हणतात, हां, ती तुम्ही पण सामील आहे तुमच्या उपोषणात. सावली म्हणते, वहिनी बरं ठीक आहे, मी विचारते सारंग सरांना. सारंग गार्डनमध्ये बसलेला असतो. सावली कॉफी घेऊन जाते आणि त्याला देते. त्याचं लॅपटॉपमध्ये काहीतरी काम चालू असतं. सावलीची काही हिंमत होत नाही, ती वर बघते तर सोम आणि बबलू खुणावतात, विचार विचार. आता सावली कशी तरी हिंमत आणते आणि म्हणते, सारंग सर. सारंग म्हणतो, हां बोल. तुम्हाला काय वाटतं, सावली खरंच विचारील की सारंग तिच्या मनातलं ओळखेल? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.